पाचोऱ्यात राष्ट्रवादीच्या हल्लाबोल आंदोलनानिमित्त राष्ट्रवादीच्या नेत्यांची भव्य सभा झाली. यात नेत्यांनी केंद्रातील मोदी आणि राज्याच्या फडणवीस सरकारच्या धोरणांचा चांगलाच समाचार घेतला. माजी अर्थमंत्री जयवंत पाटील यांनी चांगलीच फटकेबाजी केली. राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यात हल्लाबोल आंदोलनाच्या निमित्तानं सरकारच्या विरुद्ध रान उठवलंय. उत्तर महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्याचं आंदोलन करण्यात आलं. पाचोऱ्यात सभा होती, त्यात नेत्यांनी राज्य सरकारचे चांगलेच वाभाडे काढले. राज्य सरकारवर माजी मंत्री जयवंत पाटील, प्रदेशाध्यक्ष sunil tatkare, खासदार सुप्रिया सुळे यांनी तोफ डागली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे म्हटल्या की,
मगाशी जयंतरावांनी फेकू हा शब्द टाकला आणि माननीय नरेंद्र मोदींचं नाव त्याच्यात आलं. काय दुर्दैव आहे आपलं, ज्या महाराष्ट्रामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंसारखे पुत्र हे प्रधानमंत्री होऊन गेले, जगामध्ये त्यांची वेगळी ओळख होती. आज आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याला भारतात आणि भारताच्या बाहेर फेकू म्हणायची वेळ आली आहे. किती दुर्दैवी गोष्ट आहे, कारण का ह्या मातीचा सार्थ अभिमान आपल्याला आहे.
प्रधानमंत्र्यांना फेकू म्हणण्याची वेळ ही दुर्दैवी आहे. प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये टाकू म्हणणारे भाजपाचे अध्यक्ष अमित शहा म्हणतात हा चुनावी जुमला आहे. भाजपानं जनतेला फसवलंय. संसदेत प्रधानमंत्री फक्त बोलायला येतात, ते ऐकायला येत नाही. भाजप म्हणते 60 वर्षात देशात काहीच झालं नाही, मग काहीच झालं नसतं तर चहावाला प्रधानमंत्री झाला नसता, असा टोला लगावला. राज्याचे माजी अर्थमंत्री जयवंत पाटील यांनीही तुफान फटकेबाजी केली. त्यांनी जनतेलाच अच्छे दिन आले का असा सवाल विचारला. त्यावेळी उपस्थितांमधून नाही असा नारा आला. शासनाबरोबरच त्यांनी शिवसेनेवरही टीका केली. शिवसेनेच्या वाघाची शेळी झाल्याचं सांगत उद्धव ठाकरे भाजपासमोर लाचार झाल्याचा टोला त्यांनी लगावला. ते म्हटले की इंटरनेटवर फेकू शब्द टाईप केल्यावर प्रधानमंत्री मोदींचं नाव येतं असं म्हटल्यावर उपस्थितांपैकी एका लहान मुलानं मोबाईलवर फेकू टाईप करून मंचावर दाखवला. त्यामुळे सभेत एकच हास्य कल्लोळ उडाला.
पण वाघाची शेळी झालेली आहे. आणि आता अलीकडे मागच्या एका सभेत आमच्या नेत्यांनी सांगितलं, तुम्हाला माहित नाही, शेळीचा ससा झालेला आहे. शिवसेना पूर्वीची राहिली नाही मित्रांनो. सत्तेसाठी लाचार झालेल्या शिवसेनेचा तुमच्या माझ्या मतदारसंघामध्ये काही उपयोग झालाय का 4 वर्षात? एखादी मोठं काम या मतदारसंघात झालंय का? या महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघाची प्रगती होताना आपण बघतो, पण या मतदारसंघात ही मंडळी निवडून आली शिवसेनेची, तेव्हापासून या मतदारसंघाची अधोगती आहे. हे सत्तेत आहेत, सत्तेत आहेत, पण तिकडे गेल्यावर ह्यांना कुत्रा विचारत नाही, म्हणून मागे येऊन सांगतात की बाबांनो आमचं कोणी बोलत नाही आणि ऐकत नाही.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनीही सरकारचे चांगलेच वाभाडे काढले. सरसकट कर्जमाफी दिली नाही तर या ऑनलाईन सरकारला ऑफलाईन करू असं सांगितलं. नारपारचे पाणी गुजरातला देण्याच्या निर्णयावर गिरीश महाजनांच्या स्वाक्षऱ्या आहेत, हे जळगाव जिल्ह्यासाठी दुर्दैवी आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस हे पाणी गुजरातला घेऊन जाऊ देणार नाही. आमचे राजीनामे खिशात आहे असे म्हणणाऱ्या शिवसेनेच्या मंत्र्यांचे राजीनामे फाटले असा टोमणा त्यांनी शिवसेनेला मारला.
मध्ये आला असेल तर कळू द्या जरा आम्हाला सुद्धा की या निमित्ताने या सगळ्या परिसरातील पाण्याचे काहीतरी प्रश्न सुटले. या उलट उत्तर महाराष्ट्रासाठी वरदान ठरणारा नारपार योजनेचं पाणी गुजरातला देण्यासाठी जो काय करार केला त्याच्यावरती सह्या या जळगावच्या सुपुत्राच्या आहेत. याची सारखी जळगावची नाचक्की आयुष्यभरामध्ये कुठली झाली नसती याचा उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. नारपारचं पाणी जर का या नाशिक जिल्ह्यामध्ये वळवलं गेलं, जळगावच्या परिसरामध्ये जर का अरुणबाई आणलं गेलं, धुळे नंदुरबारच्या आदिवासी भागामध्ये जर का मोठ्या प्रमाणावरती खेळवलं गेलं तर याच भागामध्ये केळीचं आणि तत्सम उत्पादन घेणाऱ्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती त्याचा उपयोग होऊ शकतो आहे. ते नारपारचं पाणी सुद्धा एक थेंब आम्ही गुजरातला जाऊन देणार नाही, हा संकल्प सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण भविष्यासाठी करूया. हे सर्व काही जे काही करायचं आहे ते लोकांच्या हितासाठी करायचं आहे.
मोर्चा फक्त राष्ट्रवादीचा नाही, हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, महिलांचा, युवकांचा, विद्यार्थ्यांचा, व्यापाऱ्यांचा, शिक्षकांचा, डॉक्टरांचा, वकिलांचा, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कोणाकोणाची नावं घेऊ. ही नावं याच्यासाठी घेते की जसा हल्लाबोल मोर्चा येत होता पुढे पुढे तसे विविध घटक येऊन भेटत होते, सांगत होते की कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय चाललाय, कशा पद्धतीने आमच्यावर अत्याचार चाललाय, आणि त्या अत्याचाराचा पाढा सगळे वाचत होते. तुम्ही बघाल थोड्या वेळाने आपले सगळे आदरणीय नेते येणार आहेत. आता तर एखादा मुद्दा राहिला तर लोक आठवण करून देतात, ही वेळ आली आहे, अहो याच्यावर बोला, हे बोलले होते, अहो त्याच्यावर बोला, ते बोलले होते. म्हणजे लोकांचा भ्रमनिरास झालाय. कधी न पेलवणारी आश्वासनं दिली. सध्या व्हॉट्सअपवरचा एक मेसेज मला खूप आवडतोय, तुम्हाला सगळ्यांना सांगते, तुम्ही कदाचित वाचला असेल. काळं धन येण्याची गोष्ट वेगळी, आपलं धन बाहेर चाललंय. एक मजेशीर असा किस्सा आहे, परंतु त्यांनी जे भाषण केलं त्याला धरून येतो. मोदीजी म्हणाले होते की मैं इस देश का चौकीदार बनूंगा, बोलले होते का नाही? दिल्ली में बैठूंगा और चौकीदारी करूंगा. आता विजय मल्ल्या किती किती कितीतरी कोटी घेऊन पळून गेले, पळून गेले. चौकीदार आपले.
यावेळी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा vagh, माजी मंत्री अरुणभाई गुजराती, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सतीश पाटील, माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, गफार मलिक, माजी आमदार दिलीप vagh, संजय vagh, मंगला पाटील, विजया पाटील, प्रशांत पवार, शालिग्राम मालकर आदी मान्यवर उपस्थित होते.